ट्रॅक्टरखाली सापडून तरुणाचा मृत्यू. बातमी आहे जतची. हिवरे तालुका जत येथे मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ट्रॅक्टरखाली सापडून संतोष शिवाजी माने वय एकतीस वर्ष याचा मृत्यू झाला. या अपघात प्रकरणी ट्रॅक्टर चालक बाळासो शिंदे वय अठ्ठावन्न वर्ष राहणार हिवरे विरोधात जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी शिवाजी ज्ञानू माने वय सत्तावन्न वर्ष राहणार हिवरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी हिवरे अंकले रस्त्यावर संतोष माने हा ट्रॅक्टर चालक बाळासो शिंदे यांच्यासोबत महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा ई ए झिरो नऊ अडतीस व ट्रॉली क्रमांक एम एच दहा बी क्यू त्रेपन्न एकवीसमध्ये खडे आणण्यासाठी गेला होता. परत येताना हिवरे गावाच्या हद्दीतील उतारावर ट्रॅक्टरचे चाक दगडावर चढल्याने ट्रॅक्टर जोरात आदळला.